संजय शिरसाटांच्या विट्स हॉटेल घोटाळ्यावरती पडदा पडला नाही, तोच शेंद्रा MIDC भूखंड घोटाळा मात्र समोर आलाय. शिरसाट यांनी मुलाच्या नावे 5 एकर भूखंड लाटल्याचा आरोप इम्तियाज जलील यांनी केलाय. नेमका काय आहे हा शेंद्रा भूखंड घोटाळा आणि संजय शिरसाट यांच्याकडे कोटींचे घोटाळे करण्याएवढे पैसे आले तरी कुठून, पाहुयात या रिपोर्टमधून.
पुन्हा आरोपांच्या घेऱ्यात.
की 21,275 स्क्वेअर मीटरची जागा डी रिझर्व्ह करण्यात आली आणि संजय शिरसाट साहेबांना जितकी जागा पाहिजे होती.
शेंद्रा MIDCत 5 एकर जमीन लाटली. लाडक्या मुलासाठी उघडणार दारूचा कारखाना.
पण मंत्री साहेबांना आपल्या अल्कोहोलची फॅक्टरी उभे करायची होती 106 कोटी रुपयाची.
विट्स हॉटेल घोटाळ्याचा वाद संपला नाही तोच संजय शिरसाट नव्या वादात अडकले. संभाजीनगरच्या शेंद्रा MIDCत शिरसाटांनी 5 एकर भूखंड लाटल्याचं प्रकरण समोर आलंय. संजय शिरसाटांनी नियम डावलून मुलाच्या नावे ही जमीन खरेदी केल्याचा आरोप जलील यांनी केलाय.
या जे 21,275 स्क्वेअर मीटरचं हे जे प्लॉट आहे, हे कशासाठी रिझर्व्ह होतं मुसेन? हे ट्रकसाठी होता. आता तुम्ही कॅमेरामॅनला सांगा की रस्त्यावर जे उभे ट्रक्स आहे दोघं साईडला, दोघं साईडला रस्त्याच्या दोन्ही बाजूने दररोज कमीत कमी 500 ट्रक्स इथे येतात दररोज या एरियामध्ये. आणि हे ट्रक याचा ट्रक टर्मिनस याच्यासाठीच रिझर्व्ह करण्यात आला होता. पण मंत्री साहेबांना आपल्या अल्कोहोलची फॅक्टरी उभे करायची होती 106 कोटी रुपयाची. मग MIDC वाले सगळं हरकतीमध्ये आले आणि त्यांनी एक प्रस्ताव तयार केला की नाही, आम्हाला ट्रक टर्मिनसची आवश्यकता नाही आहे. कोण ज्ञानी ते होतं रिजनल ऑफिसर की त्यांनी इथे येऊन हे ट्रक जे रस्त्यावर उभे आहे, खऱ्या अर्थाने हे रस्त्यावर उभे राहायला पाहिजे नाही होतं, ते ट्रक टर्मिनसमध्ये उभे राहायला पाहिजे होतं.
मंत्री म्हणून जेव्हा असे आरोप होतात तर तुमची मागणी असणार आहे की शिरसाटांनी राजीनामा द्यावा, कारण तशी चौकशी होणार नाही.
अरे कुणाकडून तुम्ही अशी अपेक्षा करता दादा? हा, कुणाकडून? ज्या मंत्रीची भाषा अशी असते की मी घराला आग लावून देईल करके, हा? अशी भाषा, हा? तो वेडा आहे, त्याला अक्कल नाही आहे, त्याला कळत नाही आहे करके. बाबा सगळं काही आपल्याला कळतं, सगळं काही आपण हे करणार आहे. ते काही राजीनामा अजीनामा देणार नाही आहे. कारण बोलते नाही का, एक ही थाली के चट्टे बट्टे कहावत है इसके अंदर. जेव्हा वरपासून तर खालपर्यंत सगळे असेच आलेले आहे, मग काय अपेक्षा करणार आहे आणि कुणाकडून अपेक्षा करणार आहे?
शेंद्रा MIDC truck टर्मिनलसाठी 2 भूखंड राखीव होते. त्यात 42,000 चौरस मीटर जागेवर 250 ट्रकसाठी आणि 21,275 चौरस मीटर जागेवर 80 ट्रक थांबतील अशी व्यवस्था केली जाणार होती. मात्र दुसऱ्या भूखंडाची गरज नाही असं सांगत आरक्षण हटवण्याची मागणी करण्यात आली.
जून 2022 मध्ये सिद्धांत शिरसाट यांनी भूखंडासाठी अर्ज केला. 24 ऑगस्ट 2023 मध्ये अधिकाऱ्यांनी भूखंडाचं आरक्षण हटवलं. हीच जागा 6,09,40,000 रुपयात खरेदी केली. जमिनीवर 105 कोटी 89 लाखांचा प्रोजेक्ट उभारला जाणार आहे. शिरसाट यांनी दारूची कंपनी सुरू करण्यासाठी जमीन खरेदी केली. इम्तियाज जलील यांनी शिरसाटांवर आरोपांचा भडीमार केलाय. काही दिवसांपूर्वीच विट्स हॉटेल घोटाळा प्रकरण असो आणि आताचं शेंद्रा MIDC भूखंड घोटाळा प्रकरण असो, दोन्ही प्रकरणात संजय शिरसाटांची भूमिका एकच आहे. ज्यांना काही कामं नसतात त्यांनाच असले धंदे सुचतात.
दुसरा प्रश्न की काल तुमच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. आधी विट्सचा विषय होता, आता तुमच्या मुलाच्या MIDCचं आरक्षण बदलून लाटण्यात येतंय असा आरोप माजी खासदारांनी केलाय. कसं बघताय?
काय नाही, याचं सगळं मी कायदेशीर उत्तर देईन आणि पुढच्या 8 दिवसात तुम्हाला या संदर्भात सर्व माहिती मिळेल.
पण हे जाणीवपूर्वक होतं सतत तुमच्या मागे, म्हणजे एक मागे एक प्रकरण काढले जातात.
आज काही लोकांना उद्योग नसतात ना, असे धंदे करत असतात.
कायदेशीर उत्तर देणार तुम्ही?
हो, ते उत्तर देणार.
शिरसाटांकडे विट्स हॉटेल खरेदी करण्यासाठी 64 कोटी आहेत. MIDCत दारूचा कारखाना सुरू करण्यासाठी 27 कोटी आहेत. त्यामुळे शिरसाटांकडे इतकी संपत्ती आली कुठून असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. म्हणूनच आम्ही शिरसाटांच्या संपत्तीचे आकडे निवडणूक आयोगातल्या शपथपत्रातून मिळवले. त्यातून मिळालेली माहिती डोळे विस्फारणारी आहे, कारण शिरसाटांच्या संपत्तीमध्ये 5 वर्षात 10 पटीनं वाढ झाली आहे. 2019 साली शिरसाटांची एकूण संपत्ती होती 3 कोटी 31 लाख रुपये. 2024 साली शिरसाटांची एकूण संपत्ती झाली 33 कोटी 3 लाख रुपये. रोख रक्कम आहे 44,78,000. विविध बँकांचं कर्ज 26 कोटी 46 लाख. शेतजमीन 4 कोटी 37 लाखांची. फ्लॅट 4 कोटी 70 लाखांचे. पत्नीच्या नावे जमीन 64 लाख. पत्नीच्या नावे फ्लॅट 5 कोटी 65 लाख. पत्नीची स्थावर मालमत्ता 20 कोटी. पत्नीच्या नावे कार 18 लाख. पत्नीची इतर गुंतवणूक 13 कोटी. विट्स हॉटेल घोटाळा उघड झाला तेव्हा संजय शिरसाटांनी अतिशय पोटतिडकीनं एक विधान केलं होतं. मराठी माणसानं उद्योग करू नयेत का, असा सवाल संजय शिरसाटांनी विरोधकांना विचारला. पण मराठी माणसाने असले उद्योग करावेत का, हाच प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. शिवाय अवघ्या 5 वर्षात 10 पट संपत्ती करण्याचा फॉर्म्युला महाराष्ट्रातल्या तरुणांना मिळाला तर बरंच होईल. Mohsin Shaikh, NDTV Marathi, Chhatrapati Sambhajinagar.